नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीची घरच्या घरी कसा अभिषेक करायचा व कशी पूजा करायची. चला तर मग आपण सर्वप्रथम स्वामींना अक्षदा व्हाव्यात. त्यानंतर थोड्या अक्षदा तामणात ठेवायच्या. त्यानंतर स्वामींची मूर्ती तामणात ठेवायची व पळी पळीने थोडे थोडे पाणी मूर्तीवर टाकत राहायचं आणि हे पाणी टाकत असताना खालील सेवा करायची. ती सेवा ऐका तर. एक वेळेस गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं, त्यानंतर एक वेळेस स्त्रीसूक्त म्हणायचे, त्यानंतर एक वेळेस पुरुष सूक्त म्हणायचं, नंतर पवनाम सूक्तही म्हणायचे. शक्य असल्यास स्त्रीसूक्त व पुरुष सूक्त एकाआड एक सोळा वेळेस म्हणावे. शक्य नसल्यास एक वेळेस म्हणलं तरी चालतं. स्वामी आपली सेवा पाहून घेतात. स्वामींची कृपा आपल्यावर होते. देवाऱ्यातील स्वामी महाराजांच्या मूर्तीची अभिषेक करत असताना पवनाम सूक्त म्हणलं तरी चालते. हे सूक्त म्हणल्यानंतर ना आपल्या घरातील आर्थिक अडचणी दूर होतात व आपल्या घरात सुख, शांती, स्थैर्य लाभते. श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा आपल्याला प्राप्त होते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यानंतर ना चॅनलला लाईक करा आणि नवनवीन अशाच माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.